भिवापूर येथे 6 दिवसीय आनंद अनुभूती शिबिराचं आयोजन. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, जुनी गुजरी, भिवापूर येथे 6 दिवसीय आनंद विभूती शिबिर म्हणजेच हॅपीनेस प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेमार्फत करण्यात आले. संस्थेचे प्रशिक्षक डॉक्टर रुपेश भैया ठक्कर उमरेड यांनी या कोर्सचे प्रशिक्षण अत्यंत प्रभावी व उत्साहवर्धक पद्धतीने घेतले. या 6 दिवसांच्या शिबिरात सहभागी नागरिकांनी योग, ध्यान तसेच सुदर्शन क्रियाचा मनशांती देणारा अनुभव घेतला. जीवन हसत खेळत, तणावमुक्त आणि आनंदमय कसे जगावे याबाबत सखोल मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. सहभागींच्या चेहऱ्यांवर समाधान आणि प्रसन्नतेचा भाव यावेळी दिसून येत होते. शिबिराचे आयोजन भिवापूर येथील डॉक्टर प्रदीप गुप्ता, डॉक्टर वर्षा गुप्ता आणि सेजल वळदकर यांनी केले होते. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचे संस्थापक परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या प्रेरणेने हे शिबिर राबवण्यात आले. त्यांनी दिलेल्या संदेशानुसार जास्तीत जास्त लोकांनी हा कोर्स करून सुदर्शन क्रियाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले. सदर शिबिरात लाभार्थी व सहाय्यक म्हणून राजेश कंचलवार, भारत अंभोरे, गणेश नागपुरे, प्रतिभा नागपुरे, सुनीता नागपुरे, राजू सागरे, विनोद उल्लेवार, आशिष गाढवे, मीनाक्षी वराडे, अरुणा गुप्ता आणि राजू गुप्ता यांच्यासह अनेक सहभागी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.